फक्त तुमची भाजप भाजपची चर्चा, भाजपमध्ये तुम्ही जाणार म्हणून चर्चा आहे.
काय चर्चा झाली नेमकं?
हो आमदार साहेब, आमदार साहेब, आमदार साहेब, तुम्ही भाजप क्रॉस वोटिंगचा देखील तुमच्यावर आरोप आहे.
आमदार साहेब,
आमदार साहेब, क्रॉस वोटिंगचा तुमच्यावर आरोप आहे.
क्रॉस वोटिंगचा देखील आपल्यावर आरोप केल्या करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
पण यावरती स- सविस्तर बोलू आपण आता.
कधी कधी कधी
कधी कधी सांगा ना, कधी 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 बरं, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात,
बोलू बोलू लवकरच बोलू, लवकरच बोलू.
चव्हाण साहेबांशी भेट झाली तुमचे?
चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात. आमदार साहेब,
आमदार साहेब बोला बोला, त्यांना काय अडचण
सर सर काय चाललंय? ओके,
आमदार साहेब, आमदार साहेब,
आहे? आमदार साहेब,
भेटू भेटू बोलू.
आमदार साहेब, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात, साहेब, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला होता तुम्ही?
भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली आप- आपली भेट झालेली आहे, चर्चा झाली, नेमकी काय चर्चा झालेली आहे?
आपण याच्यावरती नक्की बोलू, सविस्तर बोलू. काय करू नका.
आपल्यावर आरोपी होते क्रॉस वोटिंग केल्याचा, काय सांगाल?
होणार होणार. आरोप आरोपाला उत्तर असतं, आरोप आरोप असतात.
बरं, आपण
पण मग ते क्रॉस वोटिंग बद्दल, क्रॉस वोटिंग
येस
क्रॉस वोटिंग बद्दल
क्रॉस वोटिंगचा आरोप आहे तुमच्यावर.
आरोप राहणार, आरोप आहे, आपण ते सिद्ध करू.
बरं, चव्हाण साहेबांशी काय चर्चा झाली तुमची? परवा तुम्ही भेटले होते.
काय हे बघा, चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते. माझ्या वडिलां वडिलांच्या वेळेस त्यांनीच या सगळ्या गोष्टी, त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता.
थोडं दमानं घ्या की तू.
त्यामुळे आ- चर्चा या न जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात. आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत, आज तब्येत बरी नाही, अ, थोडासा दम लागतोय. आपण याच्यावरती सविस्तर एका दिवशी बोलू. माझं म्हणणं काय, घाई करू नका.
भाजपमध्ये जाणार का तुम्ही?
मी बघा, तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात, माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व ह्याच्यावर सविस्तर बोलू.
आपण भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा होत्या जिल्ह्यामध्ये, काय सांगाल?
हे बघा, हे बघा, चर्चा चर्चा राहतात, आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू. हां, ठीक आहे, चला मामा.
क्रॉस वोटिंगबद्दल तुम्ही आत्तापर्यंत खुलासा केला नाही.
नाही नाही, मी सांगितलं ना, ते सिद्ध सिद्ध का सिद्ध ज्या मार्गाला जायचं त्या मार्ग सिद्ध करू आपण.
आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी सिद्ध म्हणजे त्यांनी स्पष्टीकरण दिलंय, आपण खुलासा केलाय.
त्यांनी खुलासा केला.
हां न- हां हां
आमदार साहेब, बाकीच्या आमदारांनी खुलासा केलाय, अद्यापर्यंत आपण खुलासा केला नाही, आपल्यावर आरोप होतोय आपण क्रॉस वोटिंग केल्याचा.
नाही, मी खुलासा केला. मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी जेव्हा मला मी नव्हतो, माझी तब्येत बरी नव्हती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले, हे मी कायम सांगितलं. माझे तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे.
कोण आरोप करतोय आपल्यावर?
खूप मला माहीत नाही, मला आपल्याकडूनच कळतंय.
बरं, तुम्ही काँग्रेसमध्ये आहात, काँग्रेसमध्ये आहात तुम्ही काँग्रेसमध्ये?
हां, निश्चितच.
ओके, धन्यवाद.